त्यांनी आमची कधी फारशी भेट होत नव्हती आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय जिवाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे निलेश लंके हे नगर जिल्ह्याची एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे सामान्य माणसांच्या साठी आपला नेता माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरलेली संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्रात झालेली महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तसे अनेक आहेत पण कोविड सेंटरच्या आज सुरून चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला भूलव आज आमच्याबरोबर निलेश पवार साहेबांना या ठिकाणी भेटत आले पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे किंबहुनापूर्वीपासून साहेबांचं विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होतं आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवारसाहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली पवारसाहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करत आहेत मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले मी त्यावर जास्त वेळ घेत नाही निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले निलेश लंकेनी साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम सामाजिक काम करण्याचा सा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो आज मला खात्री आहे निलेश साथ के नवे ला की निलेश लडकेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे नवीन नेतृत्व आहे की ज्यांना पवारसाहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझं वाक्य मी मागे घेतो तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या साठी आम्ही नाशिकला गेलेलो काल, नाशिक काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं आत्तापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्षा आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवारसाहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे त्यातलाच एक नेता ज्यांनी पवारसाहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवारसाहेबांना भेटायला आले मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवारसाहेबांना माननीय निलेश लंकेंना प्रकार निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो ठिकाणी आपले सर्वांचे नेते आणि ने खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्वाच्या घडामोडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पासून ते आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय आणखी त्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडील नात्याने मला गेले थोडा दंग सुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका ठाकरे करणारे आदरणीय तात्या आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलच्या नात्याने मला हे थोडा दंग सुद्धा देणारे आदरणीय प्रताप टाका ठाकणे आमचे सहकारी मित्र विदवत तालुक्याचे माझे आमदार राहू दादा जगताप तिथे आमचे काही विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे दादा गणपुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आत येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडं प्रवेश काढाला आणि पवार साहेबांचे विचार झाले मला माझी विधानसभेची निवडणूक आजही आठवते दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवारसाहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवारसाहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या का कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता पाहायला असेल कोविडच्या महामारीमध्ये भावाला विसरले मुलं आईवडिलांना विचारले नवराबाई एकमेकाला विसरले त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी चंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवारसाहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो म्हणजे सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी पवारसाहेबांनी त्या ठिकाणी मला लाभलेली आहे मुळं आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितले की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला आता कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली दुसरी लाट आली त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडशी संघर्ष करीत असताना मी किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयप्रसिद्ध झाल्या म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नावसुद्धा मी अनुभवलेला कोविड ज्या आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवारसाहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं त्या आरोग्य मंदिर मधल्या घटना असू किंवा लॉकडाऊनच्या घटना असू त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे मी आदरणीय साहेबांच्या नावाने का मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी अँबुलन्स बनवितो ती अँब्युलन्स म्हणजे फिरता दावखाना असणारे त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणारे प्रत्येक वाडी वस्तू जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार त्या ठिकाणी जी होणार अशी अद्यावत म्हणजे आता आतापर्यंत कुठल्या मतदार संघामध्ये अशी अँबुलन्स नाही अशी एक अँबुलन्स आहे त्यावर सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे म्हणून आज या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे मला दोन शब्द मांडण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व सहयोगांचे धन्यवाद देतो फक्त हो थँक्यू तुम्ही म्हटला की पवार साहेबांचे विचारधारेबरोबर तुम्ही आधी होता आता आज पुढे राहणार आहात विचारधारा आणि पक्ष एकच ना साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना तुम्ही पहा तालुक्यात राज्यात काहीतरी चित्त स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंत माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा आदरणीय पवारसाहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना कारण पवारसाहेब हे आमच्या हृदयात आहे ना हे जागा तुम्ही घेऊ शकत नाही खासदारकी कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझी आज चर्चा नाही होती म्हणजे आम्ही कुठल्या अजून पण साहेबांच्या विचारधारे बरोबर एकदा पण विचार सर्व सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो येत आहे

साहेबांच्या शेजारी बसलेले साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती काल पण होती काय पक्ष सोडला त्यातला आमदार बंदी कायद्या अजून अजून काय मी कुठं ऐकलं पण नाहीत माझी चर्चा पण नाहीत म्हणतात ना डोळ्याचं आणि कानाचं चार मोठं अंतर असतं

इकडं मी या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले ने। त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्यांनी ती सुसंस्कृत पाळायची असून त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेले बघायला संभाजी महानाट्य घेऊन खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते त्यावेळेस काही बोलले झाले का त्यावेळेस अमोल कोल्हे शिव होत्र संभाजी महाराजांचे महाराज हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चालू होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाटी ठेवायचं कधी कधी त्यांचा तारखा ऍडजस्ट होत नव्हता आणि त्यांची आणि आमची तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा तर आम्ही एका एकत्र होतो आमचे एक वेगळे संबंध एकदम भावासारखे संबंध आहे मी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणी सांगण्याचं काम करतो आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब तुम्ही मला फक्त या काळ म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे नाही तुम्ही उठणार नाही त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा केला का आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना आमच्या नगरच्या सुधा मीडियावाल्यांवर पत्रकारांना सांगितलं त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू ते काय केलं मला आज पण ते समक्ष गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही त्या चर्चा सुद्धा नाही एक एक प्रश्न आता तुम्ही या ठिकाणी आलेला पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते आहेत अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही आम्ही सगळे बरोबरच आदरणीय साहेब

फक्त मंचावरून दुसऱ्या मंचावर जाण्यावर सोपे साहेब वेगळी भूमिका घेतली तुम्ही आजितांसोबत गेला होता का की साहेबांवर होता सगळ्यांना माहिती आहे ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे

ज्यासाठी तयार असणारे आणखी आमचे काही सरकारी होते पण संघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाची आलो या निवडणुकीला लोकांच्या समोर निर्णय सरकार यांची चोरीबाजी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी वसून केला तिथे एमआय जी सी आधी कारखानदारी वाजवली तिथे दुधाचा धंदा वाजण्याच्या साठी काही काळजी घेतली आणि पाळजे एक असं स्वीकारे की फार उत्साह जिथे नागरिक मुंबईत काम करतात त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही केला आणि त्याचं महत्वाचं कारण पाजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला अनेक वेळेस तिथे विधानसभेचे सभासद आणि ज्यांना त्यांच्या पुर दिले त्यांना निर्णून देण्याचं काम सांगण्याच्या दृष्टीने केलं आणि मी आशांच्या काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीत पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही त्यांचे लक्ष पाहतो आणि त्या दिवशीनं त्यांनी विधानसभेला संधी दिली स्वतः त्याच्या प्रचाराला गेलो सहभागी घेतले होते आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पाण्याच्या जनतेची सोय सेवा ही आखाद्याप्रमाणे चालू केली आणि त्यामुळे म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील असा नसते पण त्यांची वाढिंती जनतेशी कामाही प्रमाणे होती आणि वाढिती जनतेशी जे शिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते अनेक लोक काही विरोधी पक्षाची असतात पण लोकांच्यासाठी काम करतात त्यांना मी प्रोत्साहन देतो आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो पक्षाच्या कार्यालयात जे आहे पाणी खाते ते दुष्काळाचं संकट आहे भारताच्या भागामध्ये पाऊस पाणी करणे आणि अशा वेळेला काम करणारा लोकप्रति आवश्यक आहे आणि ती गरज बँकेच्या माध्यमातून लागते त्याचा आदर आम्हाला सगळ्यांना आहे त्यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता नाही जनतेची सेवा करण्याच्यासाठी से ते कमी फायदा नाही आणि काही आवश्यकता तर लागली तर आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील चला नमस्कार